सह्याद्रीच्या घाट वाटांवर उंच डोंगरावर राहणारी लहान लहान गावे ही कायम आकर्षित करतात, कारण येथील वातावरणाची गोष्ट काही वेगळीच असते. पाहिल तिकडे उंचच उंच डोंगरांचे सुळके, पावसाळ्यात भरमसाठ पडणारा पाऊस आणि धुके जर बोललात तर तीन ते चार महिने सूर्यदेवाचे दर्शनच घ्यायचे नाही आणि त्यात भर येथील जंगली प्राण्यांची भीती. अशा वातावरणातही ही कुटुंबे आजही वास्तव्यास आहे.
पाऊस इथं सात तारखेपासून चालू होतो. सात जूनला पाऊस आमच्याकडे येणारच. नाही, लय गुरं होती पहिली, पण आता लोकांनी गुरु ठेवलंच नाही. काय जंगल भरपूर झालं ना, त्याच्यामुळे वाघ बिग लय त्रास करायला लागला, त्यामुळे मग नाही लोकांनी गुरु ठेवलं.
आमचं नाव तायबाय.
साहेब आहे, वय किती आहे?
काय सांगावं?
<laughs> माहेर माहेर कुठलं तुमचं?
शिरगाव.
माणसाला मग
दिसलं दिसलं का आजी?
वाघ दिसतोय इथं? नाही, ते बिबट्या असतो ना, बिबट्या बिबट्या हा, बिबट्यांचा लय त्रास असेल पण.
बिबट्या बिबट्या हा मग
नाही, कधीतरी दिसतात.
हा.
कधीतरी दिसते.
वरंध घाट हा पुणे जिल्ह्यातील एक निसर्गरम्य डोंगराळ घाट आहे. या घाटात आणि त्याच्या आसपास काही उंच डोंगरावर राहणारी कुटुंबे आपल्याला आढळतात. या भागात साधारण दहा ते पंधरा घरांची संख्या असलेली बरीच लहान गावे आहेत. आज आपण असेच उंबरडेवाडी या उंच डोंगरावर वसलेल्या दुर्गम गावाबद्दल माहिती घेणार आहोत. म्हणूनच मी आणि माझे सहकारी मिळून या उंच डोंगरावर मुक्काम करायचे ठरवले आणि या गावातील माहिती जाणून घ्यायची ठरवले. आत्ता आपण निघालेलो आहे उंबरडेवाडी या गावामध्ये. सोबत आहेत हे प्रकाश मालोजी सर, ललित भाऊ आणि इकडे आहेत आता तुषार सर. तर आत्ता आपण लवकर निघूयात, उशीर झालेला आहे आपल्याला. तिथे डोंगरावर जी घरं राहत आहेत त्यांचं राहणीमान कसं आहे, कारण की तिथे वन्य प्राणी बिबट्या यांचा वावर भयानक आहे.
आत्ता वारवंड या गावापाशी आलोय. बऱ्यापैकी रस्त्याचंही काम चाललंय, त्यामुळे बराच वेळ जातोय. मागे देवघर धरणाचा सुंदर असा सीन आलेला आहे. पुढे बघतोय तो विचित्रगड आहे आणि हा बॅकवॉटर आहे देवघर धरणाचा. एकदम सुंदर वातावरण झालेलं आहे. हा रायरेश्वर पठार आहे सगळा. आणि आता आपण इथून जे गाव जायचंय ते एकदम जवळच आहे, गाडी सहज जाते, पण तरी पण एकदम अवघड आणि कोणत्याही सुविधा नसलेल्या ठिकाणी एक गाव आहे. चला आता लवकर पुढे जाऊ, अंधार होण्याच्या आतमध्ये आपल्याला टेंट लावायचा आहे. वरंध घाटामध्ये सध्या रस्ता रुंदीकरणाचे काम प्रगतीपथावर आहे, त्यामुळे बराच रस्ता खराबही आहे. पावसाळ्याच्या दिवसात तर या रस्त्यावरून जाणं शक्यतो टाळाच. आम्ही या रस्त्याने पुढे जात जात शिरगाव हे गाव पास केलं. नंतर धार मंडपवरून उताराला सुरुवात केल्यानंतर एक कच्चा रस्ता उंच डोंगरावर जातो. याच रस्त्याने आपण या गावामध्ये जाऊ शकतो. या गावामध्ये कार सुद्धा आपण प्रॉपर घेऊन जाऊ शकतो.
म्हणून तिथपर्यंत घेऊन इथून पुढे बंद आहे रस्ता.
तिथं पुढे लावायला जागा गाडी भरपूर आहे. ललित बाबू पुढे या, पुढे.
आत्ता आपण आहे तो हा हा खाली दिसतोय तो वरंध घाटला जाणारा रस्ता आहे. हा वरंध घाट आहे समोरचा. मागे दिसतोय तो रायगड किल्ला, एकदम सूर्यास्ताच्या राईट साईडला आहे तो. इकडे दिसतोय तोरणा आणि इकडे राजगड किल्ला. एका नजरेत इतकं अफलातून दृश्य आणि वातावरण पाहिलं तर स्वर्ग स्वर्गही छोटा पडेल यापुढे, इतकं भारी वातावरण आहे. आत्ता ह्या गावामध्ये इथे गाडी लावली एकदम टॉप आहे. म्हणजे बऱ्याच लोकांना या गावाबद्दल माहीत नाहीये. एका वरंध घाटाच्या उंच डोंगरावर राहणारी ही कुटुंब आहेत. इथे गाडी येते पण येथील संघर्ष, जीवनाचा संघर्ष प्रत्येक गोष्टीत आहे. म्हणजे इथे जंगली प्राण्यांचा वावर जास्त आहे. पावसाळ्यामध्ये प्रमाणाबाहेर पाऊस, म्हणजे तुम्ही बाहेरही निघू शक शकत नाही, इतकं पाऊस आहे. आता आपण काय करणार आहे, इथून तो मागचा व्ह्यू दिसतो डोंगर, तिथे हे सगळं साहित्य, म्हणजे आता बघितलं जर साहित्य तर खूप आहे. टेंट, अगदी आम्ही जेवण बनवण्यापासून सगळं साहित्य घेऊन आलेलो आहे. टेंट आहेत, चेअर आहे, जेवण बनवायचं साहित्य आहे, ते सर्व घेऊन आत्ता मागे टॉप व्ह्यू आहे तिथे जाणार आहे, तिथे राहणार आहे आणि मग सकाळी इथे येणार आहे. तर आता आपण वरती जाऊयात, नंतर मग आपण इथे काय स्थिती आहे ती जाणून घेऊयात. तर चला आता पुढची तयारी.
काय रे बाबा?
वाघ आहेत
तुम्ही बघितला का?
आग लागल्यावर कशाला येते वाघ?
नाही, पण वाघाचा त्रास नाही देत ना आपल्याला कधी.
चालत नाही पण मग मिळतो आता इकडं तिकडं माणसाला.
दिसलं दिसलं का आजी?
मग
वाघ दिसतोय इथं? नाही, ते बिबट्या असतो ना, बिबट्या बिबट्या हा बिबट्यांचा लय त्रास असेल पण.
बिबट्या बिबट्या हा मग
नाही, कधीतरी दिसतात.
कधीतरी दिसते
हा
मी काय म्हणतोय, जर आपण जार घेणार आहे, जार घेणार असेल एवढ्या बाटल्या
याला दिसला होता तो याची गाडी पडली पळता.
बिबट्या दिसला का? कुठे दिसला तो?
अहो दुपारचा.
दोन घेऊ. जार असेल
दुपारचा
हो.
दोन बाटले, दोन बॅगे, दोन चार बाटले.
तिकडेच
म्हणजे गुरं घेऊन गेलेला बिबट्या दिसला.
नाही, असाच गेला होता.
नाही, असंच गेलं.
हा, नाही बिबट्या आहेत भरपूर आपल्याकडे.
भरलेली बाटली कधीतरी दिसतात.
हा हा.
भरलेली बाटली.
इकडे आपली जेवणाची तयारी होत आलेली आहे. इथे आपण टेंट लावलेला आहे आणि थोडीशी इकडे भौ- भौगोलिक परिस्थिती समजून घ्या. ही महाड सिटी आहे. इकडे बघितलं आपण तर इकडे दिसतोय तो मंगळगड आहे. याच्या बॅक साईडला गेलात तर मोहनगड आहे. इकडे समोर ज्या गाड्यांच्या लाईटी दिसत आहेत तो वरंध घाट आहे, जिथे वाघजाई मंदिर आहे. पाठीमागे रायगड किल्ला आहे. इकडे गेलात तर तुम्हाला तोरणा आणि राजगड दिसतो. असा एकदम घनदाट जंगलात. इथे खाली जी लाईट दिसते तो वरंध घाटला जाणारा रस्ता आहे. एकदम असा चांदोमामा पण वरती आलाय आणि इथला व्ह्यू, इथले नजारे असे मस्त वाटतात ना की मी म्हणजे या अशा ठिकाणी जेवण बनवायचा आनंद घ्यायचा आहे. इथे मस्त मुक्काम करायचा या निसर्गाच्या सानिध्यात. आता जेवण झालं की आपण झोपणार आहे, सकाळी उठणार आहे, या गावामध्ये शूट करणार, इथली माहिती घेणार आणि परतीचा प्रवास करणार. मी या सह्याद्रीच्या उंच डोंगर रांगावर राहिलो. या सह्याद्रीमध्ये राहण्याचा अनुभव म्हणजे खरंच सह्याद्रीतील डोंगर रांग पाहणे आणि त्यात जगणे म्हणजे भाग्यच आहे. sahyadri आपल्याला स्वतःशी जोडतो. हे डोंगर फक्त पाहायचे नसतात, त्यात श्वास घ्यायचा असतो, अनुभवायचे असतात आणि त्यात स्वतःला मिसळायचे असते.
हा संपूर्ण निसर्ग डोळ्यांमध्ये सामावून घेतला आणि पुन्हा खाली उतरायला सुरुवात केली. लवकरच आम्हाला गावामध्ये जायचं होतं. सह्याद्रीच्या उंच डोंगरावर वसलेलं हे नशीबवान गाव आहे. या गावापुढे स्वर्गही फिका पडेल इतकं आसपासचा सौंदर्य आहे. पण प्रत्येक गावाची एक अडचण असते. या गावामध्ये वीज आहे, या गावापर्यंत पोहोचण्यासाठी चांगला उत्तम रस्ताही आहे. पण या छोट्याशा अगदी आठ ते नऊ दहा घरांच्या गावासाठी कुठेही उद्योगधंदा किंवा व्यवसाय उपलब्ध नाही. त्यामुळे या गावातील प्रत्येक तरुण वर्ग हा व्यवसायानिमित्त शहराच्या ठिकाणी स्थलांतरित झालेला आहे आणि या गावामध्ये फक्त वयस्कर लोकच आपल्याला पाहायला मिळतात. तर चला मग आपण या गावातील लोकांशी संवाद साधूयात आणि येथील अडचणी जाणून घेऊयात. शेणगुरांचं. ए दीदी ये इकडं. नाव काय तुझं? नाव काय? नाव काय तुझं? धर खाऊ घे तुला, धर खाऊ घे तुला. Bye bye. नाव सांग की मला तुझं. आ- नाव सांग की. लाजती लाजती.
नाव सांग तुझं.
आ सावकाश सावकाश पडशील.
याला याला बांधून ठेव.
Bye bye.
सोडू नकोस बाई, बांधून ठेव. नंतर पाणी येतो.
गुरं मोकळी सोडता काय? सरतेत का गुरं?
लक्ष देऊन ठेवून असं आपलं.
हा, लक्ष द्यायला लागतं.
हा, लक्ष द्यायचं. जंगल बिंगल भरपूर आहे ना.
जंगल आहे भरपूर.
हा हा लई जंगल भरपूर तिकडे.
नाही वर राहिलो ना लय जंगल आहे. तसं आमच्याकडे काहीच नाही जंगल.
तुमच्याकडे काहीच नसणार वरती. कुठलं गाव आपलं?
वरती वेणुपुरी.
इनुपुरी.
हा,
इथं कुठे काय इकडे इनुपुरी बिनुपुरी काय तिकडे काय एवढं रान नाही.
वाटून धारो मोरं जाय पाहिजे नाही सुंदर दिसत लागते.
एवढं राहत नाही. नाही, आम्ही इथं वर टोकावर राहिलो.
ते आहे माहिती.
तो काय तो काय खाली दरी आहे ना दरी, त्या दरीला सुद्धा भरपूर रान आहे खाली.
हा, भरपूर राहणे.
हा भरपूर रान आहे.
हे असंच गेलंय जन्नीच्या तिकडं, तसंच माग.
हा हम्म.
बिबट्या बिबट्या त्रास देत असेल इकडं.
बिबट्या मग त्यामुळे जनावर उडू असली ना कायम गवारी मागा लागतो.
हा हा हा
पाय सोडून लावायची, नंतर पाठीकडे जायचं उभं राहायचं.
मग एक माणूस तरी पाहिजे तर लक्ष ठेवायला.
हा पाहिजेच. हा आणि बिबटे काय आहे ना, चिरीपार राहणार बिबटे असतोच.
काय खरं नाही, बिबट्या आहेच तरी चांगले.
हम्म.
आता कसं येणार जाणार आहे गाव इथं कळत बी नाही.
नाही कळत बी नाही, नाही गावीतला कळतच नाही.
उंबरडेवाडी हे
हा.
ही एक विहीर आहे, ही पूर्ण आटलेली आहे. आत्ता मे महिना चालू आहे, मे महिन्याची दहा तारीख ही ओलडून गेलेली आहे. या ठिकाणी पाण्याचा खूपच तुटवडा आहे, कारण की एकदम वरंध घाटाच्याही वरती हे गाव आहे, काही पाणी नाही आहे. हे जे आहे हे गुरांना पाणी प्यायला हवं, म्हणजे इथून पाणी काढलं की याच्यामध्ये होतं की गुरं सहज पाणी पिऊ शकतात. इथे दोन विहीर आहेत, या विहिरीत तर पाणी नाही, आपण ती पुढे एक विहीर आहे, त्या विहिरीपाशी आपण पाहूयात पाणी आहे की नाही. ते एक ताई आहेत, ते पाणी पण भरतायत. चला पुढे पण बघूया आपण. आता हे सगळं तुम्ही पाणी डोक्यावरती तर नेणार
एवढीच खोल आहे का? एवढीच खोल आहे,
जवळ आहे जरा गावाच्या
नाही, जवळ तरी
एवढीच खोल आहे.
भरपूर खोल
चांगली खोल आहे विहीर आणि किती हाईटवर आहे, एवढं उंच डोंगरावर पाणी आहे.
आणि दगडात असल्यामुळे ना, दगडात असल्यामुळे पाणी एकदम क्लीन. पाणी राहिलंय, थांबून राहिलंय महत्वाचं आहे ना.
हा,
तर ते परत अजून झिरपलं नाही कुठं. केवढा मोठा डोंगर आहे खाली.
आणि वाहता जरा आहे कारण पाणी स्वच्छ आहे.
हं.
दोन बादल्या इथंच घेतल्या असत्या, एखादा अनुभव असतो.
हम्म
यायचंय का?
हा
यायचंय का? ठीक आहे, तिथे बादली आहे. नाही, ती पडलेली आहे कोणाची तरी.
ते ती खाली ती दोरी निघाली असेल त्याची.
हं.
तरी पण हे काय कमी कष्ट आहेत काय, पाणी बाहेर काढायचं म्हटलं तरी बादली बादली नाही.
हो, हा चांगलं.
लाईट असल्यामुळे ते बॅलन्स भरले ना मोटर.
हा, मोटर आहे, मोटर लावली ती काय.
हां, ही छोटी मोटर लावली का त्यासाठी?
हा हा बरं आहे तेवढं तरी, पण एवढ्या या भागात एवढं पाणी आहे ते महत्त्वाचं आहे, नाही तर काय अवस्था आहे पाण्यासाठी आणि या उन्हाळ्यात एवढं पाणी.
इकडे आहे. काय नाही नाही, इथं पाणी आहे ही एक चांगली गोष्ट आहे. झाली का झोप? मग बाकी निवांत, भारी वाटलं एकदम.
बाकी काय नाही आता, निवांत एकदम.
चांगला व्ह्यू चांगला आहे,
भेटलं ना सगळं व्ह्यू.
व्ह्यू भारी भेटला.
आता ते हे माझं घर.
हे ना, हा हा, नवीन बांधताय, बरोबर बरोबर.
हा, हे आता काम चालू आहे नवीन बांध. इथनं तर पूर्ण पावसाचं म्हणजे हे असतं,
पावसाळ्यात लय भारी व्ह्यू असेल.
पावसाळ्यात पूर्ण वाकडा इथनं सर्व खालचे ते गाव वगैरे दिसतं.
हा बरोबर.
माझा तांबडा कुत्रा तुमच्याकडे आहे का?
हा, आमच्या बरोबर आहे. दोन होती, दोन होती, दोन.
तिला तिकडे जाऊन न्यायला त्याला.
त्यात एक दणकून खाल्ले भारी एकदम तरी.
त्याला खाय प्यायला दिलो का? एक नंबर खास माणूस आहे माझा तो, रातभर झोप नाही मला.
नाही, रात्रभर आमच्या टेंटच्या कडेला होता,
हा ना,
बाकीचं कुठे?
अजिबात नाही.
टेन कुठे टाकला होता? वर टाकला होता काय?
बाकीचे तिकडे टेकडावर टाकला होता.
टेकडा टाकला होता काय?
त्या ठेवले मी.
पाऊस इथं सात तारखेपासून चालू होतो. सात जूनला पाऊस आमच्याकडे येणारच.
हां.
आणि मग जून, जुलै, ऑगस्ट तीन महिने अजिबात उघडणे बातच नाही.
हा, तीन महिने भरपूर पाऊस. उघडणं बातच नाही.
कपडे बिपडे कसे वाळवायचं काय काय?
कप कपडे बिपडे मग काय आम्ही लाकडे बिकडे भरून ठेवतो घरात नाही अशी, आणि नंतर मग असं धगा धग करायचं आणि धगावर वरती घालायची अशी वर.
हा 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 हा.
हा, जेवणा खाण्याचं म्हणजे आम्ही ब- भरून ठेवतो आमचे दोन तीन महिन्याचं.
आणि जेवणा खाण्याचं कसं काय? हा, दोन तीन महिने.
म्हणजे इथं पावसाळ्याचा पाऊस जर असेल तर तुम्ही घराच्या बाहेर निघायचंच नाही.
हा,
हा,
धुकं तर कायमच असेल इथं, समोरच दिसत नसेल.
काय मग हा काय मग नाही, बाहेर पडणं बात असते, पण आपले कसे कागद बिगद अंगावर घेऊन शेती बी डोंगराची आमची असते बघा, नाचणीचे शेत तोडले
बाहेर बाहेर पडण्या बातच नाही ना काय? हम्म. हा हा.
शेतीचा काय पीक?
तिकडे शेती नाचणी, वरी, हा, आणि भात,
शे शेतात काय काय नाचणी तेवढंच ना?
ह्या गावाला म्हणजे ती दिसते का ती
बाकी काय नाही.
हा.
एवढी भात शेती दिसते
अरे बाप,
भात शेती. हा हा
आणि बाकीचं सगळं मग आपल्या ह्या डोंगराला आहे ना नाचणी
तिथं
हा फक्त ही
लागत.
आ-
अशी वरकाई शेती तोडायची, तोडली ना
नाचणी
डोंगरात येते अशी
पहिले अशी वरकाई शेती तोडायची नाचणी.
ती नाचणी नाचणी डोंगरात तिरक्यात जमिनीत पाणीच
हा,
कोंबड्या बिंबड्या गुरं बिरं काय जास्त नाहीत का?
लागत नाही तिला.
नाही, नेमकी दोन दोन तीन तीन, जास्त नाही गुरु.
हा.
नाही, लय गुरं होती पहिली, पण आता लोकांनी गुरु ठेवलंच नाही.
कोंबड्या हा हा
काय जंगल भरपूर झालं ना,
पशुपालन.
हा हा.
त्याच्यामुळे वाघ बिग लय त्रास करायला लागला, त्याच्यामुळे मग नाही लोकांनी गुरु ठेवली.
कोंबड्या बी नाही जास्त ठेवल्या.
नाही
वाघ वाघ काय म्हणजे ते कोंबड्या उचलून येतंय का बघ,
नाही नाही कोंबड्या बिमड्या काय करत नाही, पण गुरा बिरांना बकऱ्यांना
त्रास म्हणजे उचलून
वाघ म्हणजे
यांना लय त्रास.
येत असेल डायरेक्ट.
बिबट्या असेल ना, वाघ नसेल.
हा बिब हा बिबट्या नाही, वाघ नाही.
वाघ नसेल अजून कुठला.
हा
वाघ या भागात नसेल. आणि धुकं बी असते काही सारखं.
धुकं म्हणजे डोंगरा आहे ना, धुकं सारखं बसलेलंच असतंय, धुकं हलतच नाही.
हा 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 हा
ठीक आहे.
तुम्हाला ते सर्व आपल्या याच्यामध्ये ते ढगवरती येताना दिसते त्याच्यामुळे.
हा हा.
पावसाळ्यात हा वरंधा घाटाचा व्ह्यू पण दिसत नसेल.
पावसाळ्यात काय दिसत इथलं दिसत नाही.
अजिबात नाही, इथून तिथे दिसत नाही,
उन्हात जाईल ना, उन्हात जाईल ना,
ह्या घरातून ते घर दिसत नसेल.
दिसत नाही. हो, हे परिस्थिती होती.
तीन महिन्यात तर काय ऊन येत नसेल.
तीन महिन्यात म्हणजे दिवस हा दिसतच नाही म्हणा,
अं, मग काय कधी जरा उघडीप कधी
तीन महिने सूर्य बघायचाच नाही,
बघायचंच नाही.
मिळते जरा, कधी उघडीप मिळते जरा
हा, उघडी म्हणजे शेवट म्हणजे दसऱ्यामध्ये देवबसणीमध्ये.
गणपतीत
तेव्हा जरा उघडाय सुरुवात.
हा, त्या टायमाला मी ऊन मी पडणार जरा,
हा, दसऱ्यापर्यंत पॅकच.
त्याकच
म्हणजे तुम्ही तीन महिने सूर्य बघायचाच नाही.
बघायचंच नाही.
तीन चार महिने जवळजवळ
ते ना
आता इथं म्हणजे सगळी इथं राहतात आणि व्यवसाय मुंबई पुण्याला असतील काही जण.
सगळे मुंबईत असतात.
सगळे मुंबईला
मुंबई
इथं बारकी पोरण म्हातारी माणसं असतील.
इथे बारकी पोरं कोणच नाही इथे, फक्त ही म्हातारे म्हातारे कोण असतील तीच.
हा हा.
हा, ते बाकी तरुण कंपनी दिसणारच नाही तुम्हाला.
मुंबईत कुठं जास्त?
मुंबईला लय म्हणजे तिकडे कल्याण, डोंबिवली आणि पुणे.
हा. काय काम काय
काम आहे अशी हॉटेलची, हा येटर बेटर असं.
हॉटेलमध्ये वेटर बिटर आपलं. आणि हे जे अं, त्या वाघजाईच्या आतले जे धबधबे आहेत तिकडे कधी कोण जातं का नाही? आतल्या हा?
शिवतरगड ना, शिवतर
शिवथरघळ नाही, वाघजाईच्या समोर त्या आत दोन तीन धबधबे आहेत दरीत खाली.
नाही, समोरच्या आपल्या
दरीमध्ये.
कोण मधून पडतात बाईक बाकीचे
हा, नाही तिकडे नाही कोणता तेवढं.
त्या त्या भागाला काय म्हणतात ते जे खालचा खड्डा आहे सगळी दरी बिरी ती
ते ते पाळा म्हणून म्हणतात, पाळा पाळा.
पाळा कळलं ना?
हा, समोर, हा समोर, हा समोर समोर हा.
वाघजाईच्या समोर जे दिसतं तिथं उभं राहिलं की समोर जे दिसतं खड्डा सगळा आणि ते तीन धबधबे आहेत.
इथून बघा वाट आहे, हे वरची घरे दिसते दिवळीचे पुढचे घरे आहेत ना,
हा. हा.
हम्म त्या खाली
इथून खालच्या नाळीन वाट आहे खाली जायला.
हा. त्याला काय कुठला भाग म्हणतात?
तू गेलता.
पाळ.
हा पाळ पाळ.
हा.
देवस्थान पण आहे ना.
नाही, आपण गेलतो.
हा, नाही तिकडे एवढं कोण जात नाही.
तिकडं काय कधी कोण जात नाही ना पावसात?
विशेष पावसा दिवशी कमी.
पावसात तर काय विषयच येत नाही. पावसाळ्यात तिथं जाणं अशक्य असेल.
पावसाळ्यामध्ये तिकडे जाणारच नाही कोण, काय दरडीबिडी कोसळतात ना, त्याच्यामुळे लय भीती, सांगता येणार नाही.
हा. अ, गेलं तरी परत येईल का नाही सांगता येत नाही. हा.
ते आपल्या जबाबदारीवर
आमचं नाव तायबाय.
काय बाय, वय किती आहे?
काय सांगावं?
<laughs> माहेर माहेर कुठलं तुमचं?
शिरगाव.
शिरगावचं. शिरगावच्या कोणाचं?
नावजी पोळ.
नावजी पोळ.
नावजी पोलाची बहीण.
चांगलं आहे, तुम्ही चांगल्या ठिकाणी राहताय, आम्हाला फिरायला लागतंय. <laughs> चला येऊ का? चला बाय बाय मित्रांनो, बाय बाय करा सगळ्यांनी.
हा, सगळ्यांनी बाय बाय करा.
आहे समोर ते इकडे असं सरपण रचलं जातं, कारण की इकडे गॅस आणणं हे सोपी गोष्ट नाही आहे. तुम्ही चाळीस किलोमीटरवरून गॅसची टाकी आणणं पॉसिबल नाही आहे, त्यामुळे हे असं रचून पावसाळ्यात वापरता येईल असं ठेवलं जातं. आत्ता मी अशा ठिकाणी आहे की हे गाव बऱ्याच लोकांना माहीत नाही. हे माझ्या खाली दिसतोय हा वरंध घाटला जाणारा रस्ता आहे. पुढे गेलं तर उंबर्डे उंबर उंबर्डे आहे, तिथून समोर दिसतोय तो वाघजाईचा घाट आहे, म्हणजे ते वाघजाईचं मंदिर आहे. वाघजाईचं मंदिर इतक्या खाली आहे, म्हणजे याच्यावरून अंदाज येतो की आपण किती हाईटवर आहे. पुढे कावळ्या किल्ला आहे, इकडे गेलात तर तोरणा आहे, इकडे राजगड आहे, तो ढगात गेलेला आहे थोडासा. पुढे समोर एकदम नाणेमाची आहे आणि सगळ्यात भारी मेन आकर्षण असलेलं रायगड किल्ला. इतका भारी रायगडचा व्ह्यू दिसतोय, असं मस्त ढगांमध्ये आलेला आहे. आणि हे वरंधा घाट, इथे गाव असेल असं खूप कमी लोकांना माहिती आहे. वरंध घाटातील उंच डोंगरावर सह्याद्रीच्या कुशीत बसलेलं हे सुंदर आठ दहा घरांचं खेडेगाव तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी हा चॅनल सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. तर चला मग आपण भेटू पुन्हा नेक्स्ट ठिकाणी नेक्स्ट व्हिडिओ.